मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नांदेड जिल्हा पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर जे उमेदवारांना आक्षेप घेण्यासंदर्भात, हरकती नोंद नोंदवण्यासंदर्भात ही अपडेट आहे मित्रांनो, बघा. तर व्हिडिओला सुरू करूया आपण आता. मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर बघू शकता तुम्ही इथं नांदेड जिल्हा पोलीस दोन हजार बावीस व तेवीस पोलीस शिपाई रिक्त पदांसाठी लेखी परीक्षा दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती. सदर लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेमधील खालील नमूद प्रश्नांबाबत उमेदवारांनी आक्षेप नोंदवला होता. सदर आक्षेपांबाबत भरती समितीने दोन आक्षेप स्वीकारले आहेत. तर बघू शकता तुम्ही, तर कशा पद्धतीने आक्षेप स्वीकारले आहेत इथं बघू शकता. तरी त्या उमेदवारांना इथं प्रश्न क्रमांक बघू शकता सतरा, सदतीस, सत्तावन्न, सत्त्याण्णव अशा पद्धतीने दोन बघा अयोग्य संधी आणि पुढील आकृतींचे अचूक वर्णन करत असे दोन आक्षेप स्वीकारण्यात आले. तर तर तरी ज्या उमेदवारांना उपरोक्त प्रश्नांचे गुण देण्यात आलेले नाहीत, केवळ अशाच उमेदवारांना सदर प्रश्नपत्रिका प्रत्येक एक गुण दिला जाईल. तर सुधारित रिझर्व्ह प्रश्नपत्रिका सोबत जोडले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता चेस नंबर पण इथं देण्यात आलेले आहे आणि तुम्हाला बघा ए बी सी डी अशा प्रकारे सेट असतात प्रश्नपत्रिकेचे, त्यामध्ये गुण पण इथं देण्यात आलेले आहे. बघू शकता बासष्ट, तेहतीस, अडुसष्ट, चौवेचाळीस अशा पद्धतीने उमेदवारांना ए बी सी डी प्रमाणे इथं टोटल गुण देण्यात आले आहे. सत्याहत्तर, पस्तीस, त्र्याहत्तर, सत्तेचाळीस, साठ, चौतीस, पन्नास, एकोणसत्तर. तर अशा पद्धतीने उमेदवारांना गुण देण्यात आलेले आहे. बघू शकता तुम्ही संपूर्ण माहिती इथं चेस क्रमांक पण बघू शकता, इथं चेस नंबर आणि तुमचा सिरियल नंबर बघा, चेस नंबर बघा, अशा पद्धतीने तुमच्या इथं गुण देण्यात आलेले आहे. तर संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे, बघ बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बघू शकता संपूर्ण इथं जी पी डी एफ आहे ती पी डी एफ त्यांनी दिलेली आहे, खूप मोठी पी डी एफ आहे की अशा पद्धतीने आक्षेप नोंदवण्यासंदर्भात सिरियल नंबर वगैरे इथं बघू शकता, तुमचा चेस नंबर आहे, इथं तुमचा सेट नंबर आहे आणि टोटल तुमचे इथं गुण आहेत. श्री कृष्ण कुकटे जे आहेत पोलीस अधीक्षक नांदेड अध्यक्ष, त्यांनी इथं ही लिस्ट जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, अशा संदर्भात मित्रांनो तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आक्षेप नोंदवण्यासंदर्भात उमेदवारांना पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड यांच्यातर्फे सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने गुण पण देण्यात आलेले आहेत आणि आक्षेपांबाबत हरकतींबाबत दोन प्रश्नांबाबत इथं मित्रांनो हे देण्यात आलेले आहे.
आक्षेप नोंदवण्यात आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या चॅनलवर पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट, नवीन माहिती तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, रेग्युलर बघत चला. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन अपडेट, नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने उमेदवारांचे गुणांक गुणांकन देण्यात आलेले आहे. तुमचा सिरियल नंबर आहे, चेस क्रमांक आहे आणि तुमचं जे जे गुण देण्यात आलेले आहे तर गुण पण अशा पद्धतीने देण्यात आलेले आहेत. तर बघू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.